हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओची सुरुवात करूया एका छानशा अशा रेसिपीनी, आणि जी की सर्वांनाच आवडते, अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत ही रेसिपी सर्वांनाच आवडते. आणि आता दिवाळी खाऊन खाऊन कंटाळा आला असेल, सारखे तेच तेच पदार्थ नको वाटतात, म्हणून म्हटलं आता शनिवार रविवार आलेला आहे आणि जराशी इडली करूया. आणि इडलीला भिजायला घातला आम्ही. तर इडलीला भिजायला घालायचं म्हणजे की सुट्टीचे दिवसच निवडायला लागतात, कारण शनिवार रविवार सुट्टी असली की दोन दिवस मग स्वयंपाक नाही केला तरी चालतंय, मुलं वगैरे सगळी घरात असतात आणि दिवसभर मग इडली आंबोळी उत्तापा अशा नवीन नवीन रेसिपी त्याच्यापासून होतात. तर म्हटलं आता शनिवार रविवार आहे तर घालूया. तर प्रत्येक वेळेस आम्ही कसं करत असतो की सकाळी भिजायला घालतो आणि संध्याकाळी बारीक करतो, आणि म्हणजे रात्रभर भिजल्यानंतर रविवारी सकाळी असं आपल्याला इडल्या वगैरे करायला येतात. पण ह्यावेळेस सगळं काही प्लॅनिंगच चुकलं, कारण अचानकच मनात आलं आणि आम्ही शुक्रवारी संध्याकाळीच भिजायला घातलं. तर शनिवारी बारीक केलं सगळं मिक्सरला वगैरे, आणि शनिवारी संध्याकाळीच आम्ही इडल्या वगैरे केल्या. म्हणलं जर दिवसभर फुगतंय की नाही काय माहीत नाही, असू दे म्हटलं, काय असेल ते असेल, नाही तर रविवारी आपल्याला करायला येते. ह्या हिशोबाने आम्ही भिजायला वगैरे असं घातलेलं, म्हणजे सकाळ शुक्रवारी संध्याकाळी भिजायला घातलं, सकाळी शनिवारी सकाळी बारीक केलं आणि शनिवारी संध्याकाळी आम्ही आता इडल्या करायचं असं प्लॅन चालू झालं आहे आमचं. तर इथं मी दोन अडीच किलो तांदूळ घेतले होते बघा, कारण भरपूर लागतात आमच्यात इडल्या वगैरे आंबोळ्या वगैरे सगळ्यांनाच आवडतात. आणि दोन दिवस सुट्टी आहे म्हटल्यानंतर मग काही प्रश्नच नाही, स्वयंपाक वगैरे काही करायलाच लागत नाही, त्याच्यावरती चालून जातं आहे जरा इकडं तिकडे इकडं तिकडं काहीतरी. तर इथं दोन अडीच किलो मी तांदूळ भिजायला घातले होते, एक ग्लास उडदाची डाळ भिजायला घातली होती आणि पोहे एक वाटीभर असं पोहे असतात तर ते पण भिजायला घातलं होतं. आणि उडदाच्या डाळीमध्येच थोडंसं मेथीचे दाणे असतात दहा बारा, तर ते घातलं होतं आणि ते सगळं मी मिक्सरला चांगलं बारीक करून घेतलं आहे. आणि मिक्सरला जेव्हा बारीक करतो ना तर त्याच वेळेला जास्त बारीक पण करायचं नाही आणि जास्त मोठं पण करायचं नाही, मीडियम साईजचं असं करून घ्यायचं. म्हणजे जास्त पण मोठं मीडियम नाही की एकदम असं बारीक असं ह्या पद्धतीने असं करून घ्यायचं हे मिक्सरला सर्व. आणि जेव्हा आपण तसंच झाकून न ठेवता त्याच्यामध्ये थोडासा सोडा टाकून घ्यायचा, कारण जेव्हा बारीक करतो त्याच वेळेला जर आपण सोडा टाकून ठेवलं ना तर ते चांगलं फुलतं. तर इथं बघा मी सोडा वगैरे टाकून ठेवलेलं आहे आणि झाकून ठेवलं आहे त्याला चांगलं. आणि म्हटलं आता सांबरची थोडीशी तयारी करून घ्यावी. तर सांबर बनवण्यासाठी बघा इथं मी डाळ घेतली, तुरीची डाळ घेतली, थोडीशी मुगाची डाळ आणि थोडीशी हरभऱ्याची जी डाळ असते तर ती घेतली आणि मस्तपैकी धुवून वगैरे घेतले. आणि एक दोन बटाटे घेतलेत आणि जो भोपळा आहे ना तर तो सुद्धा चिरून घेतलेला आहे, टॅमॅटो घातलेला आहे. तर प्रत्येकांची सांबर बनवण्याची पद्धत वेगळी वेगळी असते. तर मी अशा पद्धतीने सांबर बनवत असते. तर या पद्धतीने सुद्धा केलं तर खूप छान होतं, कारण डाळी वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ज्या काही आपल्याला भाज्या घालायच्या त्याच्यामध्ये तर ते चिरून वगैरे व्यवस्थित धुवून वगैरे घालायच्या. आणि त्याच्यामध्येच मी थोडंसं हिंग घातलं आहे, तेल थोडंसं घातलं आहे आणि हळद घातली आणि पाणी वगैरे घालून ते आपलं शिजायला ठेवलं आहे. पूर्ण डाळी शिजल्यानंतर परत म्हटलं सांबर बनवा. तोपर्यंत बघा इथं आता वाजले होते संध्याकाळी, शनिवारी सकाळी आम्ही भिजायला घातलं होतं ना, मग वाजले होते चार पाच वाजले होते. तर हे काही भर करायचं असलं की भरपूर तयारी करावी लागते. तर अर्चनाने इथं चटणी करून घेतली आणि मी सांबर पण बनवून घेतलं आणि पीठ फुगले की नाही ते सुद्धा बघितलं नव्हतं, कारण माहिती होतं पीठ फुगणारच. तर ते बघायच्या अगोदरच आम्ही सगळी तयारी करून ठेवली होती, कारण सांबरची पण तयारी करून ठेवली होती बनवायचं आणि जे काही चटणी वगैरे करायची होती तर ते पण बनवून ठेवलेलं. तर बघू शकता इथं पीठ आपलं किती छान असं फुगलेलं आहे. अगदी दिवसभर कोण कोण म्हणतं ना की दिवसभर फुगत नाही आणि संध्याकाळच्या वेळीच जर आपण बारीक करून ठेवलं तर ते फुगतं, पण तसं काही नाही. इथं चांगलं फुगलं आहे बघा पीठ, एकदम असं टोप भरून असं पीठ झालं आहे ह्याचं. कारण मी जेव्हा बारीक केलं होतं ते त्याच वेळेला मी त्याच्यामध्ये दोन तीन चमचे सोडा घातलेला आणि नंतर काय आपण नाही घातला तरी चालतोय, त्याच्यामुळे हे पीठ अगदी व्यवस्थित असं फुगलं आहे बघा इथं. तर हे पीठ मी चांगलं हलवून घेते बघा, मिक्स करून घेते आणि नंतर आहे ना तर ह्याच्यामध्येच आपल्याला मीठ वगैरे घालून ठेवायचं आहे, कारण एकदमच मी ह्याच्यामध्ये मीठ घालून घे ठेवते, कारण किती छान फुगलं आहे बघा पीठ, एकदम असं छान झालेलं आहे पीठ, व्यवस्थित झालेलं आहे. तर याच्यामध्ये बघा मी एक दोन चमचे, दोन अडीच चमचे होईल एवढे मीठ घालून घेतले चवीनुसार, कारण मग परत इडली बघून थोडंसं टेस्ट करून आपल्याला परत जास्त कमी असं मीठ टाकता येतं त्याच्यामध्ये, म्हणजे जास्त झालं तर काही करू शकत नाही, घालताना कमीच घालायचं आणि जर कमी वाटलं तर परत आपण थोडंसं त्याच्यामध्ये ॲड केलं तरी चालतं मीठ. तर इथं मी मीठ वगैरे घालून ठेवले आता साईडला. तर आता आपण सांबरची तयारी करूया. तर सांबरमधला म्हणजे कुकरमधल्या पण ज्या डाळी आहेत तर त्या अगदी व्यवस्थित शिजल्यात बघा इथं. आणि मी एका साईडला गॅसवरती पातेल्यात पाणी पाणी देखील गरम करायला ठेवलं आहे आणि एकसारखी अशी डाळ अगदी व्यवस्थित शिजली आहे. तर प्रत्येकजण सांबर करताना वेगवेगळ्या पद्धतीनेच बनवतं बघा. तर कोण कोण डाळीमध्येच सांबर मसाला आणि जे लाल तिखट वगैरे मीठ असतं तर ते सगळं घालून आणि जे काही भाज्या वगैरे घातल्यात तर ते घालूनसुद्धा डाळ शिजवून घेतात. पण तसं लाल तिखट घातल्यानंतर डाळ थोडीशी शिज शिजत नाही, कारण मी तर एकदा ट्राय केलं होतं तर शिजली नव्हती. तर मी अशा पद्धतीनंच जे काही आहे फक्त डाळ ज्या भाज्या आणि हळद आणि तेल हिंग वगैरे घालून तेवढं शिजवते आणि लाल तिखट आणि जो सांबर मसाला वगैरे आहे ना तर ते चांगलं फेटून झाल्यानंतर इथं बघा चांगली डाळ फेटून घेतले आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आणि सांबर जास्त घट्ट असलं तर चांगलं लागत नाही, पण थोडंसं पातळ असेल तरच छान लागतं. तर मी तर गरम पाणी घालून घेतले सांबरमध्ये. एवढं ह्याच्यामध्ये गरम पाणी घातले, ह्यातच आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
तर मी एक दोन चमचे मीठ घालून घेते, दोन अडीच चमचे याच्यामध्ये मीठ घालून घेते. आणि याच्यामध्येच आपल्याला लाल तिखट पण घालून घ्यायचं आहे. तर याचं लाल तिखट घालून घेतलंय. नंतर याच्यामध्ये सांबर मसाला घालून घ्यायचा आहे. सांबर मसाला जरा जास्त घालायचा, छान लागतं, एवढा बास होतो तरी. आणि नंतर ह्याच्यामध्येच आपल्याला गूळ घालून घ्यायचं आहे. आंबट गोड असं चांगलं फ्लेवर येते आणि गुळाने चव लागतं, तर गूळ घालून घेतला. आणि ह्याच्यामध्ये चिंच भिजायला घातलेलं तर हे चिंचेचं पाणीसुद्धा मी घालून घेते ह्याच्यामध्येच. अशा प्रकारे हे सगळे मसाले मी अगोदर घालून घेते ह्याच्यामध्ये, पाणी वगैरे घालून डाळीमध्येच. आणि त्याच्यानंतर मग उकळी आल्यानंतर ह्याच्यावरती आपल्याला परत फोडणी द्यायची आहे. जे काही आपण मोहरी कढीपत्ता वगैरे घालतो तर परत त्याच्यावरती तडका द्यायचा आहे आपल्याला. तर हे सगळं विरघळून घ्यायचं आहे असं आपल्याला पहिला अगोदर. तर हा सर्व मसाला असा विरघळून घ्यायचा आहे बघा आपल्या ह्याच्यामध्ये. तर हे सर्व मसाले घालून मी पूर्ण सांबरमध्ये जे जे काही मसाले आहेत ना तर ते घालूनच मग ह्याला फोडणी देते नंतर उकळल्यानंतर. तर अशा पद्धतीनं एकदम सोपं वाटतं सांबर करायला, जास्त अवघड पण वाटत नाही. आणि मेन म्हणजे शेवग्याची शेंग माझ्याकडे नव्हती आणि कांदा नव्हता, त्यामुळे मी याच्यामध्ये घातलेला नाही आहे, कारण नाहीतरी मग ते असं तरी घालतो आम्ही शेंग, म्हणजे भारी लागते शेवग्याची शेंग वगैरे असल्यानंतर. ते जरा शेवग्याची शेंग असलं की सांबर असल्यासारखं फील होतं. तर आता असं ते जे काय आहे त्याच्यामध्ये हे केलेलं आहे सांबर. तर अशा पद्धतीने सांबर वगैरे आमचं चांगलं बनवून झालं आहे बघा इथं. आणि चांगलं उकळी पण मारली आहे सांबरला. आणि आता जो काही तडका आहे तर तो तडका देऊन घेणार आहे मी सांबरसाठी. तर छोट्या पॅनमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे. तेलमध्ये आपल्याला तेलामध्ये मोहरी घालायची, मोहरी, कढीपत्ता आणि जी लाल मिरची असते ना तर ती ह्याच्यामध्ये घालून घेते मी. तर इथं बघा मी लाल मिरच्या घालते, कारण लाल मिरच्या जेव्हा घातल्या ना भांड्यामध्ये तर एकदा दोन वेळा झालेलं की एकदम अशी मिरची उडलेली आहे, त्यामुळे मी तर घाबरले. आता म्हटलं मिरची उडते का काय त्या भांड्यातून, पण एकदा झालेलं असं, त्यामुळे जरासं घाबरत होते मी. पण इथं बघा अर्चनाने जी चटणी बनवली होती ना तर अर्चनाने चटणीला तडका देऊन घेतला आणि मी सांबारला तडका देऊन घेतला आहे. तर अशा पद्धतीने आमचं सांबार पण झालं आहे, चटणी पण झाली आहे. आणि खूप राडा पडतो, म्हणजे असं काही करायचं असलं ना इडल्या वगैरे तर दिवस दिवसभर पुरत नाही आणि भरपूर राडा पडलेला असते. तर इथं बघा काडे काडेपर्यंतच नाकीनऊ येतात सगळं. तर इथं बघा इथं हे झालं आहे सांबार अगदी मस्तपैकी तयार झालेलं आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे याला आणि चटणी पण तयार झालेली आहे. आता म्हटलं इडल्या करून घेऊया. तर आता इडली पात्राला थोडंसं मी तेल लावून घेते.
तर शनिवारचा आणि रविवारचा व्हिडिओ मी एकत्र बनवते, कारण शनिवारी आहे ते आमचा इडल्याचा कार्यक्रम झाला, सगळ्या इडल्या वगैरे केल्या. आणि जो काय रविवार असतो रविवारी पण सुट्टी असते, तर इडल्याला जेवढं पीठ संपेल तेवढं संपेल म्हटलं. आणि राहिलेल्या पिठाचे जे काही हे आहेत तर आपण आंबोळ्या बटाट्याची भाजी वगैरे करूया. तर असं दोन्ही व्हिडिओ आम्ही एकत्र केले आणि आज अपलोड करते मी व्हिडिओ. तर मस्तपैकी असं भरून घेतलं बघा इडल्या वगैरे व्यवस्थित भांड्यामध्ये. आणि आता एक दहा पंधरा मिनटं स्टीम देऊन घ्यायचं याला.
पहिल्यांदाच करायला बघा सॅटर्डेला, दरवेळेस संडेलाच असते है की नाही?
आणि स्वराची चाललेली लुडबुडमध्ये तोपर्यंत.
सॅटर्डेला संडेला दोन दिवस खायला ते है ना. तुला आवडते की नाही इडली?
आवडते.
आवडते? चटका बसवू काय?
नाही.
बसवते की
ए बाई, बस
चटका बसू दे.
मा पायावर ठेवशील काय?
मग तुला इथं कोण यायला सांगितलेलं?
तूच नाही
हम्म,
तूच म्हणलीस की म्हणून.
मी कुठे या म्हटलं?
खोटाडे.
तूच खोटारडे.
आता तिथे आहे.
गरम गरम होते ना, असू दे जरा.
तर जे काही मी करेल ना तर ते स्वराला सगळं करायचं असतं बघा इथं. आणि मम्मी तू करतेस तर मी पण इडली बनवते म्हणून येऊन बसले <laughs> गॅस कट्ट्यावरतीच आणि चालले तिची लुडबुड. तोपर्यंत इथं बघा इडल्या मी इडली पात्र जे असतं तर पूर्ण थंड करून मगच इडल्या काढते त्याच्यातून. तर सर्व इडल्या अशा काढून घेतल्यात आणि अगदी चिकटल्या पण नाहीत आणि एकदम व्यवस्थित अशा इडल्या निघाल्यात बघा, एकदम छान आणि एकदम स्पॉन्जी स्पॉन्जी अशा इडल्या तयार झाल्यात आपल्या. तर काही काही वेळेला बारीक करण्यामध्ये पण फरक असतो बघा. जास्त का बारीक केलं तर इडली एवढी जास्त स्पॉन्जी होत नाही, एकदम चिकट आणि चिवट होते. तर अशा काहीसुद्धा झाल्या नाही आणि जरासुद्धा पाणी वगैरे सुटलेलं नाही इडलीला, कारण किती व्यवस्थित झाल्यात बघा इथं. काही काही वेळेस कसं होतं एकदम का पीठ बारीक केलं तर एकदम असे एकदम चिकट होतात आणि घट्ट होतात. तर घट्ट अशी इडली अजिबात झाली नाही, कारण ज्यावेळेस तुम्ही मिक्सरला पीठ बारीक करून ठेवलेलं असतं ना तांदूळ वगैरे, तर त्याच वेळेला जरा सोडा घालून ठेवला ना तर एकदम छान फुलतात. आणि जेव्हा करायच्या वेळेस बघत बघत करायचं आणि कसं होतं ते थोडंसं कमी पडलं असेल सोडा तर घालून घ्यायचा. तर छान अशा इडल्या तयार झाल्यात. आणि हा व्हिडिओ आहे तो आजचा रविवारचा सकाळ सकाळचा आहे. तर सकाळी सकाळीच अर्चना म्हटली की आता आपण नाश्त्याला आंबोळ्या बनवूया. म्हटलं ठीक आहे चल बटाटे उकडून वगैरे ठेव. तर तिने बटाटे वगैरे उकडून ठेवलेत बघितलं, सगळी तयारी करून ठेवले. तर म्हटलं भाजी करून फोडणी टाकून फक्त आता आपल्याला आंबोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर बटाटे सोलून वगैरे बघा छान गार झाल्यानंतर असे हे करून घेतलेत, चिरून घेतलेत. आणि धने मला खूप आवडतात भाजीमध्ये, तर धने थोडेसे मी क्रश करून घेते. तर कढई ठेवली होती, कढईमध्ये तेल वगैरे घालून ठेवलं होतं. तेल एकदम कडकडीत असं गरम झाले, जिरं मोहरी कढीपत्ता आणि फोडणी दिलेली आहे. कांदा आणि जे धने आहेत तर ते अगोदर घालून घेतलेत आणि त्याच्यानंतर मी कांदा घालून घेतला आहे. तर अशा पद्धतीने बटाट्याची भाजी करून घेणार आहे. आणि एकदा का पीठ भिजवलं ना तर भरपूर रेसिपी होतात त्याच्यापासून. इडल्या होतात, आंबोळ्या होतात, उत्तापे होतात, आप्पे होतात, असं काही काही बरेच सगळे पदार्थ होतात. पण ह्यावेळेस काही आम्ही दोनच पदार्थ बनवले, फक्त इडल्या आणि आंबोळी एवढंच बनवले. कारण दरवेळेस पीठ भर तीन किलो घातलं ना तर पीठ भरपूर शिल्लक राहतं, तर ह्यावेळेस थोडंसं कमीच घातलेलं आम्ही. तर म्हटलं चला आता मस्तपैकी नाश्ता आता सकाळी सकाळी आंबोळीचं करूया. काल इडल्या खाल्ल्यात, तर मस्तपैकी आता चाललं बघा आमची बटाट्याची भाजी बनवायचं काम. तर भाजीसाठी जे काही मसाले असतात ना तर ते सगळे भाजून घ्यायचे आणि शेव सगळ्यात शेवटी आहे ना हळद घालायची, कारण जर का अगोदरच हळद घातली ना तर हळद पूर्ण करपते आणि लाल रंग असं येतो भाजीला. तर इथं बघा मी पूर्ण सगळे मसाले भाजल्यानंतर हळद घातली आणि लगेचच बटाटे घातले, त्यामुळे जास्त ह हळद करप करपत नाही आपली. तर छानपैकी असं कलर आलेलं आहे बघा भाजीला इथं. तर किती छान असा कलर आला बघा भाजीला, किती सुंदर अशी भाजी दिसायला लागली. तर आज संडे आहे, या सर्वजण नाश्ता करायला. <laughs> भारी झाली ना भाजी. तर म्हटलं भाजी आता झाली आहे, साईडला ठेवून घ्यावा आणि जे काही आता आंबोळीची तयारी आहे तर ती आंबोळीची तयारी करून घ्यावी. तर इथं बघा मी पाणी घेतलं थोडंसं आणि पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं आहे. आणि हे जे कॉटनचा कपडा घ्यायचा एखादा पांढरा आपल्याकडे असेल तर, आणि ते मीठ अगोदर मिठाचं जे पाणी असतं ना तर ते तव्याला लावून घ्यायचं, तर आंबोळी अजिबात चिकटत नाही आपली. हा एक सिक्रेट आहे याच्यामधलं, कारण मिठाचं पाणी लावून घेतलं ना तर आम अजिबात आंबोळी चिकटत नाही आणि एकदम अशी हॉटेलसारखी आंबोळी होते, कुरकुरीत होते. तर इथं मी तवा बघा गरम करून घेतला आहे आणि जे काही पाणी केलं होतं मिठाचं तर ते सुद्धा लावून घेतलं आहे. आणि जे काही कालचं पीठ शिल्लक राहिलेलं आहे इडलीचं तर त्याच्यापासून मस्तपैकी अशी आंबोळी बनवते, कारण जे पीठ शिल्लक राहिलेलं असतं ना तर त्याच्यामध्ये पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, कारण पाणी घातलं की ते बॅटर आहे ना तर ते व्यवस्थित आंबोळी होत नाही त्याची. तर जे काही इडलीसाठी आपण पीठ भिजवलं होतं तर सेम तसंच तेच पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यापासून छान अशा आंबोळ्या तयार करून घेतल्यात. आणि थोडंसं जे पीठ आहे ते आपण पसरून घेतल्यानंतर ना थोडंसं वरून तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर आंबोळीला सारखं आपण जास्त दोन्ही साईडनी भाजायची नाही, तर एका साईडनी आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर एक पसरून झाल्यानंतर ना आंबोळी एक दोन तीन मिनिटांनीच आपल्याला ह्याला फक्त एक साईडनी चांगली भाजून घ्यायची आहे करपूस अशी. तर छान कुरकुरीत अशी आंबोळी होते. तर बघत असाल तर तुम्ही बघा किती छान अशी कुरकुरीत आणि कलर पण एकदम छान आला आहे आंबोळीला. तर अशा प्रकारच्या आंबोळ्या आज आम्ही करून घेतल्यात. सकाळी सकाळी मस्तपैकी नाश्ता वगैरे आज करून घेतला आहे आंबोळीचा, मस्तच असं झालेला. तर कालचं आणि आजचं आमचं दिवसभराचं रुटीन कसं वाटलं, ज्या काही इडल्या बनवल्या किंवा जे सांबर बनवलं, चटणी चटणीचं काही व्हिडिओ जास्त शूट घेतला नाही आम्ही, कारण खूप मोबाईलमधला पेस पण जास्त नसतो ना, त्यामुळे थोडं थोडंसं शूट घेतलेलं आहे. इथं आंबोळ्या वगैरे पण व्यवस्थित दाखवले, बटाट्याची भाजी वगैरे पण दाखवले. तर हे सर्व आमचं दिवसभराचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं, आवडलं का? आवडलं असेल तर नक्कीच ट्राय करा आणि तुम्ही कशा पद्धतीने आंबोळ्या वगैरे करता तर ते सुद्धा नक्कीच कमेंटमध्ये सांगा आम्हाला. तर आमच्या आंबोळ्या वगैरे कशा झाल्यात ते सुद्धा सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळून जातील. आणि अशा छान छान सोप्या आणि सुटसुटीत रेसिपीसाठी सुजाताज डायरीला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. किती छान कलर आला बघा आंबोळीला इथं, अगदी म्हणजे जे आपण बाहेर खातो ना हॉटेलमध्ये त्याच्यापेक्षा सुद्धा भारी हॉट अशा कुरकुरीत आणि क्रिस्पी अशा झालेल्या आंबोळ्या ह्या. तर बघा इथं किती छान असं बटाट्याची भाजी आणि आंबोळ्या वगैरे असं घरात खाईल तेवढं कमीच असतं बघा. आणि तर सर्वांनी अशा आवडीने आवडीने खाल्ल्यात आंबोळ्या वगैरे, नाश्ता वगैरे झालेला आहे आमचा. आणि किती एकदम कुरकुरीत झालं बघा इथं. तुम्हाला मी आवाज दाखवते आता. आवाज बघ कसा कुरकुरीत येतो असा कुर. तर इथं आम्ही साडेआठ नऊ वाजेपर्यंत सगळ्या आंबोळ्या वगैरे बनवून झालेला आणि मम्मींचं झालेलं नाश्त्याचं टाईम. तर देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आंबोळीचं सकाळी सकाळी, देवालाही नाश्ता दिला आणि त्याच्यानंतर मम्मीला म्हटलं तुम्ही करून घ्या आता नाश्ता. तर दिला त्यांना सकाळी सकाळी आंबोळी खायला मस्तपैकी, त्यांनाही खूप आवडल्या. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत bye bye, thank you for watching.